पाहिजे की त्यांच्याकडे बहुमत आहे, मेजॉरिटी आहे आणि त्यामुळं संसदीय लोकशाहीमध्ये बहुमत असल्याच्या नंतर प्रशासन आणि राज्य शासन तयार करण्याचा त्यांचा अधिकार, त्याच्यावर आम्ही काही कॉमेंट करू इच्छित नाही. आज महाराष्ट्रामध्ये आम्ही बघतो आहोत, निवडणुका झाल्याच्या नंतर ज्यावेळी यश मिळतं त्यावेळी एक उत्साहाचं वातावरण असतं, उत्साहाचं वातावरण असतं. मला महाराष्ट्रात तसं वातावरण आता दिसत नाही. पण उगीचच आरोप करणं योग्य नाही, कारण माझ्याकडे त्या संबंधीची अधिकृत अशी माहिती नाही आहे. आम्ही फक्त काही आकडेवारी गोळा केली की साधारणतः प्रत्येक राजकीय पक्षाला या निवडणुकीमध्ये एकंदर मतं किती पडली आणि लोक किती त्यांचे निवडून आले. तर आता काँग्रेस पक्षाला महाराष्ट्रामध्ये ऐंशी लाख मतं आहेत आणि काँग्रेसचे पंधरा लोक निवडून आले. आताचे जे उपमुख्यमंत्री आहेत शिंदेसाहेब, त्यांचं एकोणऐंशी लाख मतं पडली, म्हणजे काँग्रेसच्यापेक्षा एक लाख कमी, आणि त्यांचे सत्तावन्न लोक निवडून आले. म्हणजे ऐंशी लाखवाल्यांचे पंधरा आणि एकोणऐंशीवाल्यांचे सत्तावन्न. आता आमचे दोन उमेदवार इथं आहेत, या सगळ्यांची मतं sharad pawar गट बहात्तर लाख आहेत आणि आमचे उमेदवार निवडून आले दहा. आता अजित पवार गट यांचे अठ्ठावन्न लाख मतं आहेत, त्यांचे उमेदवार निवडून आले एक्केचाळीस. म्हणजे बहात्तर लाख वाल्यांचे दहा आणि अठ्ठावन्न लाख वाल्यांचे एक्केचाळीस, ऐंशी लाख वाल्यांचे पंधरा आणि एकाहत्तर लाख एकोणऐंशी लाख वाल्यांचे सत्तावन्न. हा एक मोठा म्हणजे हे कॅल्क्युलेशन असतं. आम्ही काही खोलात गेलो नाही. प्रत्येक पक्षाला किती मतं मिळाली आणि त्यांचे किती उमेदवार आले एवढंच त्याच्यामध्ये बघितले. पण जोपर्यंत आमच्याकडे काही आधार नाही तोपर्यंत त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही. पण हे मतांचे आकडे हे मोठे आश्चर्यकारक आहेत.
तर ईव्हीएम वर अ, विरोधकांकडून संशय अजूनही घेतला जातोय. आज विरोधी पक्षाच्या आमदारांनी शपथ देखील घेतली नाही. त्या संदर्भामध्ये काय एकूणच ईव्हीएमच्या या संदर्भात ज्या जे वातावरण आता तयार झाले ईव्हीएमच्या विरोधामध्ये, काय नेमकी भूमिका असणार आहे या पुढच्या काळामध्ये?
नाही, कसं आहे, त्याच्या आज भाष्य करणं योग्य नाही हे मी तुम्हाला सांगतोय. कारण आजच मी विधानसभेमध्ये सकाळी थोडी माहिती घेतली तर त्यांचं म्हणणं एकच होतं की लोकसभेला लोकसभेची निवडणूक झाली तेव्हा ई व्ही एमची तक्रार नव्हती आणि तुम्ही आत्ताच कशी करता? आणि साधारणतः आमचं ऑब्झर्वेशन असं, चार निवडणुका आत्ता झाल्या. एक हरियाणामध्ये हरियाणामध्ये मी स्वतः गेलो होतो इलेक्शनला आणि तिथं भाजपची अवस्था अतिशय कठीण होती, पण भाजप सत्तेवर आली. त्याच वेळेला त्याच एरियामुळे जम्मू काश्मीरमध्ये फारुख अब्दुल्ला यांचा पक्ष आला आणि तिथं काँग्रेसचा पराभव झाला. महाराष्ट्राची निवडणूक ज्यावेळी झाली तुम्ही सगळ्यांनी बघितली, इथं भाजपला यश आलं, पण याच वेळेला झारखंडला भाजपचा पराभव झाला. त्यामुळं सत्ताधारी पक्ष हे सांगू शकतात की दोन निवडणुकीत एक ठिकाणी तुम्ही जिंकलं, एक ठिकाणी आम्ही जिंकलो, आणि त्यामुळे ई व्ही एमचा काही संबंध नाही. पण त्याच्यातलं एकच चित्र दिसतं, तिथं भाजप आहे, छोटी राज्य आहेत तिथं अन्य पक्ष.
आज आज शपथ.